डहाणू तालुक्यातील आंबेसरी खडकीपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी जगप्रसिद्ध वारली चित्रकलेचे धडे गिरवले. वारली चित्रकलेचे जननी म्हणून जगभरात ओळख असलेले पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या गंजाड गावाचे नाव सर्वांनाच माहिती आहे. या गावातून शेकडो प्रसिद्ध वारली चित्रकार जन्माला आलेत. पद्मश्री पुरस्काराने सन्मानित डहाणू तालुक्यातील वारली चित्रकलेला साता समुद्र पार नेऊन मानाचे स्थान मिळवून देणारे जीवा सोमामशे यांचे हे गाव असून याच गावात सध्या सुप्रसिद्ध वारली चित्रकार राजेश मोर यांनी अनोखा कार्यक्रम शाळेत घेतला. मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी सकाळी आंबेसरी खडकीपाडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना वारली चित्रकलेचे धडे दिले. यावेळी सोबत चित्रकार कुमारी हर्षला मोर तसेच याप्रसंगी आशागड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी जयेश नार्ले, शाळेचे मुख्याध्यापक बच्चू रोकडा, सहशिक्षक वसंत वणगा, सुशील साळवी, अजमेर शेख, बालाजी घोगरे, अमृत चव्हाण, इतर शिक्षक व कर्मचाऱ्यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. तर विद्यार्थ्यांनी वारली चित्रकला शिकण्याचा आनंद देखील घेतला.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.